वाजले संध्याकाळचे 7:30. घरातलं सर्व काम करून आता मी चालली आहे माझ्या भाचीकडं सोनाराच्या दुकानात. त्यांचं सोनारवाला ना सायन कोलीवाड्यात आहे, तर थोडा टाईम तर लागणारच आहे. आणि मला पण पैजण करायचे, कारण ना मी माझ्या इथे जाते ना सोनारवाल्याकडे, तर त्याच्याकडे ना मला तसे पैजण पाहिजे ना तसे ते भेटतच नाही त्यांच्याकडे. तर ते म्हणजे चला सायन कोलीवाड्याला माझ्या म्हणजे माझ्या बहिणीचंच वलकीचं सोनारवाला आहे, तर तिथे हाय बोलते ती. ते म्हणजे जाऊन येऊया. आणि अजून का मिस्टर आले नाही आहे, त्यामुळे दोघे हाय घरी. तर मी माझ्या भाचीकडे जाऊन येते. आणि माझी बहीण पण आहे, तिची नणंद पण आहे. तर बघूया, जमलं तर शूट करेल, नाही तर आणलेले पैसे दाखवेल. आणि घेईल की नाही मला पण नाही माहिती, पण घेईल तर नक्की तुम्हाला शेअर करेल. तर चला आता घरातले कामं झाले आणि जाऊन येते आता पटापट. बघूया, पैजण आवडले तर नक्की घेईल मी. तर चला आता जाऊया सायन कोलीवाड्यामध्ये सोनाराच्या.
करण्यासाठी.
नाही, मी काय नाही बोल, गप गा तू सिमरन.
मी काय बोलली?
ही बघा, ही माझी बहीण, ही माझी भाची आणि बहिणीची नणंद. ए बाय.
नाही, मी त्या बहिणीच्या फक्त बहीण.
<laughs> बहिणीची नणंद आणि तिचे मिस्टर गाडी चालवत आहे. आम्ही त्यांच्या गाडीतनं मेन गोष्ट आलोय सायन कोळीवाडा. तर चला आता जवळ येईलच, दाखवते तुम्हाला. हा शेट आहे बघा.
हा, तर तुझ्यावर आहे.
नाही, एवढं मोठं रिअल मध्ये पण नुसतं डेली घालणार आहे की केव्हा घालणार?
डेली डेली रफ टफ, कोई टेंशन नहीं.
याला लागण्यासारखं काहीच नाही.
आठवर.
हो, मस्त वाटतात ना अशामध्ये बघा.
प्लेन चाहिए, प्लेन, ये सब टोटल साउथ मेडी. डिजाइन तो आपको भरपूर मिल जाएगा, डिजाइन का कोई इशू नहीं.
भारी वाटत.
पाहिजे ना, इथे तोड नाही मी माझं.
स्टाइल आप जो डिजाइन बोलो, जैसा बोलो, सब टाइप में मिलेगा. ये सब डेली वेयर वाले ही.
नाव?
मद्रासी टाईप पाहिजे हे असेच लागणार.
तुझा फोन माझ्याकडे आहे.
हां हां. बघा, इसरू आहे ना. किती मगजमारी इसरू बिसरू. अर्धाच लावते सिरू. हा, तो माझ्या पायाला लागेल.
तर बांगडीसारखं होतं याच्यात तुला.
हा.
केवढीशे पाय तू छोटे करायला लागतील ना, काय होतात तुला?
हो, छोटेच करायला.
बहुत छोटा तो कभी भी कर सकते हैं, आपको लगेगा ना सुबह देना, शाम को करवा के दे दो.
छोटे करायला सांग आणि तू सूर्यकांत बरोबर ये कानातले घेऊन, ठीक आहे?
हे बघ असे, हे बघ असे, एवढे मोठे नको, मग ते निघून जाणार आहे.
छोटे करायला दे तू त्याच्या.
नाही, मी तुला सांगते बघ, असे ते मग ते छोटेच करायला लागणार.
हा. मगाशी सिमरन.
जेंट्स, लेडीज ही जेंट्स ही?
जेंट्स.
ये जेंट्स ही, ये सब जेंट्स है.
हा वीरा, या इकडे या ना. तो एकच होता.
ऐसे टाइप में चाहिए तो भी मिल जाएगा.
नाही, ते त्या बाईने दुसराच घेतला होता सिमरन. मस्त घेतला ना त्या बाईने.
फायनली मी पैजण घेतले. मला पाहिजे होते तसेच पैजण भेटले इथे आणि जोडव्या पण घेतल्या आणि हे जुने पैजण आहे. तर चला आता.
ये वाला इन पे नहीं, इस पे इनका.
Thank you. तर ह्या सोनारात मी आलेली होती. मेन गोष्ट बहिणीच्या वलकीचं आहे आणि खरंच खूप छान हँडल केलं आम्हाला. तर चला आता घरी जाऊया. चला बाय. खूप छान हँडल केला. मी पहिल्यांदा आली आहे तर मला खूप भारी वाटलं आणि सर्व डिझाईन पण चांगले. परत एकदा येऊया जमलं तर तुमच्या तिथे. चला बाय. तर चला आता फायनली आले आणि येताना ना खूप पाऊस पडत होता म्हणून मी काय बहिणीला बाय बाय करता म्हणजे व्हिडिओ केला नाही तो. तर चला, रूपम करून सोनारवाल्याकडे गेलेली होती आणि हा माझ्या बहिणीच्या वलकीचा होता, त्यामुळे खूप सुंदर आणि छान सोनं तिथे होतं. सोनं तर सर्वीकडे छान असतात, पण त्या दुकानात खूप भारी भारी डिझाईन होती. तशी पैजणाची डिझाईन म्हटलं तर खूप सुंदर आणि छान होते आणि मला पाहिजे होते ना तसेच पैजण भेटले. तर मी तुम्हाला दाखवले आहे, तरी पण मी तुम्हाला बोले अजून एकदा दाखवते. दाखव ह्या डिझाईनवाले जोडवे. हे आता भरपूर फॅशन निघाले असे जोडव्याचे. तर मी बोलले चला घेऊया करून. तर मी ह्या घेतल्या आणि माझ्या आधीच्या पण जोडव्या आहेत त्या मी ठेवल्या.
आणि पैजण घेतल्या. पैजण ना मोठ्या साईजचे होते पैजण आणि मग मला 10 मिनटं बोलले थांबा करून, तुम्हाला छोटे करून देतो म्हणून 10 मिनटं थांबली मी आणि मला छोटे करून दिले. तर खरंच खूप सुंदर पैजण मला माझ्या मनासारखे पैजण भेटले आहे. बघा याची डिझाईन बघा किती सुंदर आहे ना. खरं सांगू चांदी पण खूप महाग झाली. आता हे पैजण मला 7,000ला पडले. मेन गोष्ट 8,000 बोललेला होता, पण माझे जुने पैजण मी ॲड केले त्याच्यामध्ये. माझे जुने पैजणचे आले 1,200 रुपये आणि मग ह्याच्यामध्ये ॲड केले आणि मग ते घेऊन आली मी पैजण. तर चला आता घालूया पैजण. घालून बघा पाय पैजणशिवाय शोभा नाही येत आहे माझे पाय घालायचे. पहिल्या ना खूप मोठे पैजण होते, मग छोटे करून घेतले. तर मी टाईट करून घेते पैजण. आणि हे जोडव्या पण घेतले ना, हे घालूया. हे जोडव्या ना अशा आहे, अशी जरा ओपन करते, आता छोटे करून घेऊया आपण. एक पैजण घातले पायामध्ये आणि बघा बरोबर होत आहे आणि खरंच खूप सुंदर वाटतात. मला घ्यायचे होते ना तसेच मला भेटली ही डिझाईन म्हटलं तर. आणि ह्या बघा, ह्या माझ्या आधीच्या जोडव्या त्या मी दिल्या नाही, कारण ह्या जोडव्या पण मला भरपूर आवडतात आणि ह्या ना मी गेल्या वर्षी घेतलेल्या होत्या. तर ह्या अशा डबल आहे, म्हणजे असे डबल घालायचे. तर मी ना डबल सुरुवातीला घातलेल्या, पण ना मग मध्ये मध्ये ना माझ्या बोटांमध्ये थोडा त्रास व्हायला लागला, त्यामुळे मी एक ह्याच्यातली काढली आणि मग अशी सिंगल घालायला लागली. आणि आता मी घेतलं आहे ना, ह्या जोडव्या मला आधी घ्यायच्या होत्या, पण ते माझ्या इथे सोनारवाला आहे ना तिथे नाही भेटत होतं, तर मी बोलली घेईल मी कधीतरी. तर फायनली आता मला त्या जोडव्या पण घेतल्या मी, मला मनासारखे पैजण आणि जोडव्यासुद्धा भेटल्या. तर आता ह्या जोडव्या मी ठेवणार आहे माझ्यासाठी, म्हणजे मी घालेल कधीतरी. मला असं वाटलं की ह्या पण घालायला पाहिजे, मग ह्या काढेन आणि ह्या घालेन. तर ह्या ठेवल्या, ह्या मी दिल्या नाही. म्हणजे जुने पैजण होते ना खूप काळे झालेले होते आणि ते मला चेंज करायचे. ती 7,300 रुपयाची खरेदी केली, ते पण पैजण आणि जोडव्याची. तर चला आवडीचं मनासारखं भेटलं तर खूप खुश असते मी, आज खुश आहे. खरं सांगू या पैजणसाठी ना मी खूप वेळेला माझ्या इथे सोनारवाला होता आणि तिथे मी जायचे आणि नेहमी तिला तेच सांगायचे की माझ्या मापाचे पैजण आले, तर ती म्हणायची नाही करू. तर फायनली मग आणि माझे हे पैजण घ्यायच्या आधी ना मी नेत्राला 2 वेळेला पैजण बनवले नेत्राच्या पायामध्ये, कारण नेत्राने मध्ये पैजण घेतलेले एकदम पातळवाले घेतलेले होते, ते तुटले. परत मग तिला पैजण घेतले, योगिनी मॅडमला पैजण घेतले, पण मला काय पैजण मनासारखे भेटतच नव्हते. तर फायनली मला पण मनासारखे आज पैजण भेटले. म्हणजे काय झालं, योगिनी आणि नेत्रा सोफ्यावर बसली आहे आणि मी उठली, माझ्या मोबाईलला चार्जिंग लावायचं होतं. तर बघा ह्या इथे बसल्या दोघी पण आणि मला फक्त बघा इथे बसली आहे ना, ती इथना इथपर्यंत आली मी, तर माझ्या पैशानाचा आवाज आला ना, तर योगिनी बोलते हैया मम्मी तुझ्याच पैजणाचा आवाज येतो. आता मी चालते बघा, इथपर्यंत आली मी आणि मी आता परत रिटर्न जाते. मला जायचं, चार्जिंगचं आहे ना बटन, मी आता चालते. तर तुला
की आता जर तू आली आणि गेली तर आम्ही आरामात फोन घेऊ शकतो आणि ठेवू शकतो.
म्हणजे
तुझ्या पैजणाच्या आवाजाने आम्हाला समजेल की तू आली, मग आम्ही फोन ठेवणार.
असं बोलायचं होतं. ही वेगळंच बोलली नेत्रा, योगिनी वेगळंच बोलली, असं बोलायचं होतं. दीदी बोलली तसं तुला ना, असं आहे. तर चला आता चार्जिंगला लावते फोन. तर चला आता फायनली पैजण घेऊन आली आणि खूप सुंदर आणि छान वाटतंय मला माझ्या पायात पैजण बघून. तर चला आता इथेच मी माझं ब्लॉग एंड करते. तुम्हाला पण माझ्यासारखे पैजण घ्यायचे असेल तर नक्की तुम्ही सायन कोलीवाडामध्ये जावा, करून सोनारवाल्याकडे जावा आणि तुम्ही नक्की पैजण घ्या आणि सोनं पण घ्या, खूप सुंदर आणि छान. मी काय ॲडबिट देत नाही, पण मी एक असंच सांगते, कारण मी पण पहिल्यांदा गेली आणि पहिल्यांदा मला खूप सुंदर आणि छान डिझाईन पैजणाचे भेटले. आणि तिथे दागिने पण खूप सुंदर आहे, पण आता सोनं खूप महाग झालं आहे. माझा पण विचार आहे थोडंफार दागिने बनवायचे, पण पैसे आल्यावर नक्की मी त्या दुकानात जाईल आणि सोनं नक्की घेईल. तर चला आता इथेच आता मी माझा ब्लॉग एंड करते आणि तुम्हाला माझे ब्लॉग आवडत असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून नक्की सांगा. चला बाय बाय. तर चला आता माझे मिस्टर आले घरी आणि त्यांना माहीत नाही की मी पैजण घेतले करून, भले मी त्यांच्याच पैशाने घेतले, पण त्यांना मी सांगितलं नाही, फक्त घेणार आहे असं बोलली होती. तर त्यांना दाखवते पैजण, बघूया काय रिॲक्ट करतात. मिस्टर welcome. मी काय घेतलंय?
अगं तुम्ही मॅक्सी खाली ठेव ना. पैजण घेतली दिसताय. ओ जोडवी.
पैजणची डिझाईन बघा. ही बघ, मला अशी पाहिजे होती. आणि
चमकतायत का?
नवीन पैजण आहे, चमकणारच.
हे नाही चमकत आहे.
पैसे दे.
यांचे नखरे बघ.
पॉलिश कराय चांगलं आहे.
कितीचे गेस तर?
4000.
नाही.
14.
नाही.
14.
शे.
14,000 काय शे?
पागल आहेस काय?
नाही, 7,000.
बिल घे, बिल घे इथे. बघितले पाहिजे कितीचे?
झालं बघून?
8,500 का?
पैजणच तसे आहे बघ ना, हात लावून नाही बघितले.
चांदी.
1 लाख काहीतरी बोलला तो वरती चांदीची किंमत.
1 लाख.
चले.
झालं.
पगार तुम्ही दिलेला ना तेवढा संपला.
पगारातून घेतले पाहिजे.
15 झाले, 8.5 गेले.
मग किती झाले?
6.5 उरतायत.
2,000 आधीच वाटले.
जड आहेत हे मुरगळणार नाही ना पाय?
काय?
पाय मुरगळणार नाही ना, जड आहेत.
अरे तेवढे जड तेवढे मी हे तर काही नाही, 14,000चे पैजण मला आवडलेले.
मग?
पण ते घातल्यावर मला बांगडीसारखे वाटले ना, म्हणून मी घेतले नाही.
गोल होतात ते.
तेच पैजण छान वाटत होते, मजबूत.
पप्पा, मी पण जाऊ मग घ्यायला? माझे बघ कसे झाले. हे बघ, हे असे असे मण्या निघतात हे पप्पा.
पुढच्या महिन्यात.
पुढच्या महिन्यात नाही, या महिन्यात जाऊया.
मन्या अगं तुला पैजण घेऊन वर्ष पण नाही झाले, मी ह्या पैजणसाठी किती तरसत होती.
नाही, हे देऊया आणि अजून नवीन वाले घेऊया. हा पप्पा.
माझ्या जुन्यावाल्यांचे 1200 रुपये आले.